खंडेराजुरी येथे रविवारी तब्बल 30 कोटींच्या विकास कामांच्या वचनपूर्तीबाबत उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. हलगी, ढोल ताशा गजरात रथामधून पालकमंत्री सुरेश खाडे यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. विकास कामांसाठी निधी कमी पडू देत नाही, कारण खंडेराजुरीवर माझे विशेष प्रेम आहे, असे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. खंडेराजुरी येथील ब्रह्मनाथ मंदिर परिसर, हनुमान मंदिर, गणपती मंदिर, बौद्ध वसाहत, यल्लमा मंदिर, सभामंडप, पेविंग ब्लॉक, खंडेराजुरी ते गांधीनगर रस्ता व पुलाच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले. यासाठी तब्बल 30 कोटींचा निधी देऊन वचनपूर्ती केल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने पालकमंत्री खाडे यांचा सत्कार करण्यात आला. गावामध्ये आदर्शवत काम करणाऱ्या ग्रामसेवक संभाजी माने, पोस्टमास्तर मिथिलेश वाघमोडे, सूरज बाबर, विठ्ठल रुपनर व ज्येष्ठ प्रतिनिधी पंडित बाबर यांचा सत्कार मंत्री खाडे यांच्या हस्ते करण्यात आला.